हॅलो हाय नमस्कार, कशा आहात सगळे? मस्त ना? मी पण मस्त. तर बघा झाली माझी तयारी जायची माहेरी. तुम्हाला तर माहिती होतं, कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की मला मी उद्या माहेरी जाणार आहे, माझ्या भावाचं लग्न आहे. तर भावाच्या लग्नासाठी बघा चालली मी बॅग बिग भरून. आणि ह्यांनी काही येत नाही येत आज, हे लग्नाच्या दिवशीच डायरेक्ट येणार होते, हे मला घालवत आले होते. तर यांचं दहिवडीत काहीतरी काम होतं, त्याच्यामुळे मला त्यांच्याबरोबर त्यांच्याबरोबर मी दहिवडीपर्यंत जाणार होती. आणि ते मला गाडीत बसून म्हणजे पुढच्या बसमध्ये बसून ते त्यांचं काम करून घरी रिटर्न येणार होते. तर आता आम्ही पोचलो आहे बघा दहिवडीत, कारण मलवडीपर्यंत गाडी नव्हती. आम्ही आलो ओमनीने असं तसं. आणि त्यानंतर त्यांनी मला बसमध्ये बसवून दिलं आणि ते त्यांच्या कामाने गेले. आणि इथे बघा मी इथून बसमध्ये बसून परत फलटणमधून दुसरी एस टी चेंज करून यावं लागतं आणि मग बरडमध्ये यावं लागतं. तर माझं माहेर आहे बरड. तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये पण कधी सांगितलं असेल की माझं माहेर बरड आहे ते. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आ हा बघा हा आहे नवरदेव आणि हा आहे आम माझा बारका भाऊ. आणि ते यांचं चाललेलं त्याचं चाललेलं बोलणं होणाऱ्या बायकोबरोबर बोलणं, म्हणून तो पण मला दाखवत होता. व्हिडिओ कॉल आलेला, त्याच्यावर मी बोलत होते. आणि तसंच मग मी मोबाईल पकडलेला. तिथून मी पुढे आल्याच्यानंतर इथं बघा लहान पोरांची चाललेली मस्ती, इतकी खेळत होती इतकी खेळत होती, त्यांना असं एवढंही झालं होतं आनंद काहीही सांगायचं. तर हा बघा हा आहे माझ्या मोठ्या भावाचा मुलगा शिवांश. तर ह्याला मी आतापर्यंत नव्हता व्हिडिओमध्ये आला होता, पण आत्ता बघा आला आहे. तर तो अजून बोलत नाही तिले, ते दोघंजणी सेम सेमच वयाचे, ती इतकी छान छान बोलते, ती एकामेकाशीच एकामेकांशी त्यांच्या त्यांच्याच भाषेत बोलते, ती काय बोलते ती आपल्याला कळत नाही <laughs> पण खेळते ती मस्त. तर हे बघा हे आहे माझ्या मोठ्या मोठ्या आईचं घर, म्हणजे मोठ्या चुलतीचं घर. आणि पाठीमागचं जे घर आहे मी तुम्हाला दाखवेन नंतरच्या व्हिडिओ the पुढे की आपण जाणारच आहोत पुढे तिथं. तर इथे बघा चालले तर आत्याला बांगड्या भरायच्या, ती माझी आत्या आहे, आत्या बांगड्या भरते आणि मागं मम्मी बसली, ज्या बायका येतील त्यांना हळदी कुंकू लावायला. तर आणि ते या साईडला बसली मोठे. तर मम्मी डोक्याला मेहंदी लावून बसली. मम्मी मला म्हणत होती की असं माझं काय व्ह्यू व्हिडिओत घेऊ नको बरं का, मला माझं डोकं मेहंदी आहे. म्हणलं असू दे आता तू गेलीस व्हिडिओमध्ये, त्याला काय होतं आहे देवा म्हटलं माहिती आहे म्हणलं. <laughs> डोक्याला मेहंदी लावावी लागते ती. तर इथं बांगड्या बघायच्या चालल्या होत्या त्या लोकांच्या, कारण बांगड्यावाल्या भाभींनी अशा बेंटेकच्या बांगड्यामध्ये मध्ये मध्ये घालतात ना हिरव्या बांगड्याच्यामध्ये, ते पण आणलेल्या, तर ते पण बघायच्या चालल्या होत्या. तर इथे आली बघा दिदी बारामतीवरून खरेदी करायला गेले होते ते लोक, बारका भाऊ आणि दिदी. तर ते राहिलेलं साहिलेलं काय थोडंफार सामान असतं, एवढं सामान सगळं एकत्र येत नाही, त्याच्यामुळे मग गेलेले का तर आपल्याला वर्षभर लग्न झाल्यावर किरसुनी वगैरे घ्यावे लागतात, तर मग त्या वर्षभराच्या आणून ठेवायच्या होत्या, म्हणून ते लोक गेले होते. तर इथे बघा बसली ती छकुली <laughs> आणि इथे बाळाला तो माझा बारका भाऊ आणि ह्या साईडला आहेत वहिनी, त्या मोठ्या वहिनी आहेत त्या. आणि बघा मागे दिदी उभी राहिली आहे आणि मोठ्या ह्यांचं चाललं आहे बोलणं काहीतरी, आणि मी घेते काढते व्हिडिओ. आणि इथे बघा पोर, एवढी पोरं नुसतं धिंगाणा करत होती, काय सांगायचं, खूप धिंगाणा करायची. आणि ते चाललेलं बोलणं, कारण दिदीने आणलेलं सामान जे होतं ते दिदी दाखवत होती. नवरदेवाचे बूट वगैरे आणले होते, बरंच काय काय आणलं होतं.
आणि ते बघा दिदीनी जे काय काय आणलेलं ते दाखवत होत्या आणि वहिनी हातात घेऊन बुटं घेऊन हातात उभ्या राहिल्या होत्या. आणि मी म्हणते वहिनी दाखवा की नवरदेवाचे बुटं, तेव्हा ती वहिनी अशा दाखवत होत्या. <laughs> आणि ते आलाय बाळा, बाळा मला विचारतो तू खायला काय आणले, मी म्हणले त्याला सांगितलं मी जिलेबी आणली. <laughs> तर मी मला म्हणतोय कुठं ठेवली कुठे ठेवली कुठे ठेवली, तू काय खायला आणलं नाहीस का आणलं नाहीस का, चाललं होतं. म्हणजे असतं एक बहिणीला पिडायचं असतं तसं चाललं होतं त्याचं. तर मी म्हटलं बघतो तिथं आहे जिलेबी, तर ते जिलेबी सोडून खायला घेत होता आणि मी त्याचा व्हिडिओ काढला आहे. आणि इथे बघा हे आहे आमचं किचन. आणि इथं बघा बारकी पोरं आणि ह्या ह्या पोरी पण आणि आल्या होत्या आणि इतकी मस्ती करत होत्या इतकी मस्ती करत होत्या नुसतं काय सांगायचं. आणि ते चाललेलं बोलणं कशावरचं तरी, तर लई खूप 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 बोलणं चाललं होतं. काही त्यांचं नि डि नियोजन चाललेलं मला पण माहिती नव्हतं. मी आपलं चाललेलं माझं व्हिडिओ काढायचं बारक्या पोरांचं, त्याच्यामुळे मी काही तिकडे लक्षात दिलं नव्हतं. आणि हा बघा परत नंतर माझा मोबाईल चालू राहिला होता आणि माझ्या लक्षातच नाही आलं आणि तसाच वेळ मी बोलत उभी राहिली आणि मोबाईल तसाच हातात चालूमध्ये चालूमध्ये राहिला होता. तर राहू दे, एवढं तेवढं चालतं, तुम्ही पण समजून घेता मला माहिती आहे. पण त्याच्यानंतर मग संध्याकाळी हळद होणार होती, कारण आदल्या दिवसभर बांगड्या होत्या आणि संध्याकाळची हळद होती. तर इथे बघा मी परत माझी सुरुवात झाली बांगड्या घालायला. तर बांगड्या मला खूप भरायच्या होत्या, पण मागं माझ्या हात असा मोठा असल्यामुळे जास्त बांगडी जात नव्हती आणि चांगल्या बांगड्या तरी पण मला दोन दोन डझन चांगल्या बांगड्या बसल्या होत्या. आणि ते बघा मी क्लच लावून केस बिस अशी करून ठेवलेली, कारण मला लई कंटाळा आला होता, असं वाटत होतं झोपावं, पण झोपून उपयोग नव्हता, कारण परत संध्याकाळची कामं होती. तर मी तुम्हाला ही छकुलीला आमच्या सांगितलेलं बाबा व्हिडिओ काढ म्हणून, तरी बघा हे अशा पद्धतीच्या छकुलीने व्हिडिओ काढला आहे. आणि मी दाखवत होती बांगड्या भरलेल्या, बाबा मी करवली झाली म्हणून मला आत्ताशी वाटायला लागलं की मी करवली झाली बांगड्या भरल्याच्या नंतर. तर त्याच्यानंतर मी चालली आत्याच्या घरी. तर आत्याचं बरं घर बघा हे पाठीमागं आहे. <laughs> सगळे कपडे बिपडे लई राडा असतो बाबा घरी, लग्न घर असल्यानंतर. तर इथं बघा आत्याच्या घरी आम्ही आल्यानंतर आत्याचं घर पण छान आहे. तुम्हाला मी आत्याच्या घराचा कधी व्ह्यू नव्हता दिला, पण आज पहिल्यांदा दिला. तर आत्याकडे मी आले होते पाणी न्यायला, का तर तिथं पाणी प्यायला पाहिजे होतं म्हणून मी आले होते पाणी न्यायला. तर आत्याचं चाललेलं काहीतरी काम, भांडी घासायची चाललेली बहुतेक. आत्या म्हणते काय करते ते, म्हणते व्हिडिओ काढते. म्हणले मी पाणी न्यायला आले तिथं, ते फिल्टरचं पाणी कसं काढायचं ते मला माहीत नव्हतं, म्हणून मी आत्याकडे विचारत होती की फिल्टरचं पाणी न्यायला सांगितलं आहे म्हणून. तर इथे बघा हे आत्याचं किचन वगैरे छान आहे का नाही आत्याचं पण घर. तर हे बघा संध्याकाळच्या टायमाला ह्या दोघी दोन्ही माझ्या वहिन्या ज्या आहेत त्या त्या बसल्या त्या मेहंद्या काढत आणि हे बाळाने घेऊन आल्या बघा फटाके, एवढे मोठे मोठे आणलेले फटाकडे वर जाऊन उडतात ना, रॉकेट्स टाईप असतात ते तसले तसे फटाके एवढे घेऊन आला होता एक बॉक्स भरून. तरी बघा सिल्वर शॉट्स म्हणतात त्याला. तर केवढे मोठे होते फटाके, पोरांना तो दाखवत होता, त्याच्यातच मी व्हिडिओ काढून घेतला. आणि दोघांचं चाललेलं काय आणले ते काय आणले ते, तर हे फटाके दाखवत होते. आणि सगळी पोरं तिथं बारकी बारकी या ना या सगळेजण येऊन उभे राहिले होते बघत. आणि इकडं मम्मी हे ह्यांच्या सगळ्यांचे झाले होते बघा.
बांगड्या भरून आता दिवस सगळा मावळायला गेलेला होता. आणि हा बघा सगळ्या मावळायला गेल्या होत्या. बांगड्यावाल्या भाभी पण आता घरी चालल्या होत्या. आणि त्याच्यानंतर आम्हाला हळदीची तयारी करायची होती. पण ही संध्याकाळचा व्ह्यू मी तुम्हाला दाखवते. मंडपही घातलेला किती छान दिसत होता ते तुम्हाला दाखवायसाठी मी असा व्हिडिओ घेतला. आणि त्यानंतर हळद ही घ्यायची होती म्हणून स्वयंपाकाची तयारी करायची होती. तर दोन्ही वहिनींनी घेतलेली बांगा हाताला मेहंद्या लावून म्हणून आम्ही दोघी बहिणी बहिणी बसलो भाकरी करायला. आणि मग आई आमच्या मम्मींना कसं सांगायचं भाकरी करायला, म्हणून मग आम्ही बसलेलो भाकरी करायला. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अजून लग्नाचे व्हिडिओ अजून तुमच्याशी क्षण आम्ही मी पाठवणार आहे, जे मी एन्जॉय केलेत ते तुम्ही नक्की बघा. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तोपर्यंत.